हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा रथसप्तमीचा आहे आणि काही कारणामुळे मला एडिटिंग करायला थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ आज टाकत आहे. मी आलेले आहे माझ्या माहेरी. आज माझ्या आईने रथसप्तमीसाठी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे. तर आता ही आहे पुरणपोळी, नंतर याच्यामध्ये आहे भज्यासाठी भिजवलेलं पीठ. हे काय आहे? हां, हे दूध आहे. तर ह्या आहेत मिक्स भाज्या ज्या नैवेद्यासाठी लागतात. घेवड्याची शेंग आहे, वडी बनवली आहे, मेथी, अशा कमीत कमी 5 भाज्या तरी लागतात नैवेद्यासाठी, तर त्या तिने बनवलेल्या आहेत. नंतर ही कटाची आमटी. तर आज ती सकाळी किती 3:30 3:45 वाजता उठलेली आणि आता वाजले 6 आणि तिचा बघा 6 सगळा स्वयंपाक झालेला आहे बनवून. आणि आता ती पूजा मांडेल बाहेर रथसप्तमीची. तर आता आईने मांडली आहे रथसप्तमीची पूजा. ही पूजा सकाळी सूर्योदयाच्या अगोदरच मांडली जाते आणि पाटाखाली काढला आहे रथ. तर हा रथ आई तिच्या पद्धतीनेच काढत असते, तिला आम्ही काढलेला रथ काय पसंत पडत नाही. आणि हे बघा विस्तवावरती ठेवलं आहे दूध. ते दूध आता थोड्या वेळाने उतू जाईल आणि दूध उतू गेलं की मग रथसप्तमीची पूजा संपन्न होते. तर आता मी तुम्हाला सकाळी 6:45चा आमच्या घरासमोरचा व्ह्यू दाखवत आहे. तर हे बघा, सकाळ सकाळी असं वातावरण आहे गावाकडे. असं खूप शांत वातावरण आहे आणि पक्षाचा चिवचिवाट चालू आहे आणि सगळीकडे आज धूरच धूर आहे, कारण सगळ्यांच्या घरासमोर आज रथसप्तमीची पूजा मांडलेली आहे. आता आई बाहेर दूध उतू जाईपर्यंत घरातल्या देवाची पूजा करून घेईल. तर आता घरातल्या देवाची पूजा झाली आहे आणि दूध पण उतू गेलेलं आहे बाहेर पूजेचं. तर आता आई दाखवते पुरणपोळीचा नैवेद्य. तर दूध उतू जाताना मला शूट करता आलं नाही. माझ्या आईचा हा सूर्यनारायणाचा उपवास मी एकदम लहान असल्यापासून आहे. तर तिला आम्ही म्हणतो आता तुला आता जमत नसेल तर सोडून दे, पण ती म्हणते नाही, जोपर्यंत मला जमेल तोपर्यंत मी पकडेन. या 7 दिवसाच्या सूर्यनारायणाच्या उपवासाला ती शक्यतो फळच खात असते, खिचडी काही खात नाही आहे. आणि दिवसभर शेतामध्ये पण काम करावं लागतं, म्हणून आम्ही तिला म्हटलं बघ जमतोय का, पण ती म्हणते जाऊ दे आता, जोपर्यंत मला जमेल तोपर्यंत मी करेन, त्याच्यानंतर मग माझी वहिनी करेल. तर आता माझी पण पूजा करून झालेली आहे.
तर आत्ता वाजले आहेत सकाळच्या 8:30. तर बघा बाहेर आता आमच्या कोंबड्या पण सुटलेल्या आहेत. आणि सकाळी 8:30 8:45चा असा हा व्ह्यू आहे आमच्या घरासमोरील. तर खूप छान वाटतो हा व्ह्यू. बघा सगळीकडे कोंबड्याच आहेत आणि कोंबड्याचा सगळीकडे कलकलाट चालू आहे. तर हा आहे माझ्या आईच्या घरातला पाण्याचा हीटर किंवा तुम्ही गिझर म्हणा. तर आम्ही असं पाणी चुलीवरती तापवतो. तर आता मी पाणी तापवायला बसलेले आहे. आता माझ्या भावाचीच फक्त आंघोळ बाकी आहे. तर आता बघा कलशावरचा पूजाचा नारळ आता तो फोडत आहे. हा आहे माझा भाऊ. तर आता याच्यानंतर आम्ही देवाला जाऊ नैवेद्य दाखवायला. तर ही आहे माझ्या माहेरची ग्रामदैवत श्री भोळाई देवी. तर आता आम्ही मंदिरामध्ये आलो आहोत आणि ही आहे माझी छोटी बहीण. तर मी आज आईकडे येणार होती म्हणून ती पण आली. ती म्हणली त्याच्या निमित्तानं मग मी पण तिला भेटेन. ही गावाकडेच असते. आज मंगळवार पण आहे, म्हणजे आमच्या देवीचा वार पण आहे आज. म्हणून म्हणलं चला आपण दोघी जाऊ आणि देवीचं दर्शन पण घेता येईल, हळदी कुंकू पण वाहता येईल. म्हणून आम्ही दोघी पण आज आईबरोबर मंदिरामध्ये आलो आहोत. ही आमची भोळाई देवी जागृत देवी आहे. तिच्याकडे आपण मनात बोललेली इच्छासुद्धा ती पूर्ण करते आणि तसा मला तिचा अनुभवसुद्धा आलेला आहे. तर ही आहे गाभाऱ्याच्या समोरची बाजू, म्हणजे मंदिराच्या आतलाच भाग आहे. इथे कसं सगळी देवीचं दर्शन घेऊन आले की मग 5 मिनिट बसतात, तेव्हा मनाला पण खूप अशी शांती वाटते. आणि ही आहे मंदिराची मागची बाजू. आणि ही जी आहेत ना ती सगळी बेलाची झाडं आहेत. तर ही आहे मंदिराची मागची बाजू. इथे पण असं थंड असं वाटत असतं. आणि हा बाजूला आहे तो सभामंडप आणि ही आहे मंदिराच्या समोरची बाजू. तर समोरून हे असं मंदिर आहे. पुढे एक छोटीशी तुळस पण आहे मंदिराच्या बरोबर. आमचं आता दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही आता निघालो आहे घरी. तर आता आम्ही घरी पोचलो आहोत आणि आता आम्ही करतो जेवण. तर आईने सकाळी ही पुरणपोळी बनवलेली होती. तर मग या आता जेवायला तुम्ही पण. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.